नमस्कार, vishaldeep kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण केलेला आहे उरलेल्या पोळीपासून चुरमा. बघा, खूप छान असा चुरमा आपला तयार झालेला आहे. चवीला पण खूप छान लागतो. ही रेसिपी जर तुम्हाला करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. आज आपण करणार आहोत उरलेल्या पोळीपासून चुरमा किंवा याला चिवडासुद्धा म्हणतात. नाश्त्यासाठी खूप छान लागतात. आता ही रात्रीचे उरलेल्या पोळ्या अशा चुरून घेतल्या. त्यानंतर बारीक चिरलेला बटाटा, बारीक चिरलेल्या मिरच्या, बारीक चिरलेले कोथिंबीर, बारीक चिरलेले लसूण, शेंगदाणे, बारीक चिरलेला कांदा, मीठ, हिंग, लाल मिरची, जिरं, मोहरी, हळद. आता या पोळ्या आपल्याला मिक्सरमधून छान बारीक काढून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे पोळी छान मिक्सरमधून बारीक करून घेतली. चुरमा करण्यासाठी गॅसवर आता कढई ठेवली, त्यामध्ये आपण दोन पळी तेल टाकूया. तेल छान तपलेले आहे. आता आपण शेंगदाणे यामध्ये फ्राय करून घेऊया. शेंगदाणे छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. शेंगदाणे फ्राय झालेले आहे, आता आपण काढून घेऊया. आता आपल्याला यामध्ये आलू फ्राय करून घ्यायचे आहे. आलू छान आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. आलू छान फ्राय झालेले आहे. यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकूया आणि आलू आता हे काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये आपण जिरं मोहरी टाकूया, हिंग टाकूया, बारीक चिरलेला लसूण, बारीक चिरलेल्या मिरच्या, बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता कांदा आपला छान गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद टाकून छान एकत्र करून घेऊया. आता यामध्ये थोडीशी आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि जर पोळीचा बारीक आपण चुरमा केला तर तो आपण याच्यामध्ये टाकूया. छान आता एकत्र करून घेऊया.
आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. पोळी पोळी करताना ऑलरेडी मीठ टाकलेलं होतं, त्याच्यामुळे मीठ थोडं कमीच टाकायचं आहे. आता बारीक चिरलेले कोथिंबीर टाकूया आणि शेंगदाणे आणि आलू आपण जे फ्राय करून घेतले होते ते टाकूया. आता पाच मिनटं चांगला आपल्याला हा चुरमा झाकण ठेवून होऊ द्यायचा आहे. झाकण ठेवता पाच मिनटं आपल्याला चुरमा हा होऊ द्यायचा आहे. पाच मिनटं झालेले आहे. चुरमा आपला छान तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा चुरमा आपला तयार झालेला आहे. उरलेल्या पोळ्यापासून तुम्ही छान अशी recipe ही तयार करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.